श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कटोरी कशी वाढवायची हे सांगणार आहे. तर या जर तुम्ही एक दोन तीन चुका जर नाही केल्या तर तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार आहे आणि तुमच्याकडे खरोखरच कस्टमरची लाईन लागणार आहे. कारण कटोरी ब्लाऊजमध्ये जोपर्यंत कटोरी व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत ब्लाऊज व्यवस्थित बसला जात नाही. आणि मी बऱ्याच जणांचं ऐकले कटोरी वाढवताना मोठं ब्लाऊज असलं की कटोरी वाढवताना जास्त घ्यायचं किंवा छोटं ब्लाऊज असलं कमी घ्यायचं, पण नेमकी पद्धत कटोरी वाढवण्याची कशी आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर बघा, इथे मी पुढच्या भागाचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि हे भाग कट देखील करून घेतलेला आहे. तर ही बघा, आपण जे नॉर्मल मार्किंग केल्यानंतर जी कटोरी निघते ती आहे. तर आता आपल्याला कसं असतं, कटोरीमध्ये काही बदल करायचे नसतात, बदल करायचे असतात ते आपल्याला ह्या भागामध्ये. या ब्लाऊज छाती बत्तीस आहे तर इथं बत्तीस म्हणजे छातीचा चौथा भाग हा आठ इंच होतो. तर आठ इंचाप्रमाणे मी इथं मार्किंग केलेलं आहे, त्या पद्धतीने ही आपली कटोरी निघलेली आहे. तर हे आठ आहे, तर इथं जर ब्लाऊजची छाती छत्तीस असेल तर इथे नऊ येईल, तर एक इंच इतकं वाढेल, त्यामुळे कटोरी देखील इथनं अशी थोडी वाढेल. किंवा समजा जर चाळीस असेल ब्लाऊजची छाती तर दहा इथं येईल, इथपर्यंत येईल. अजून यामध्ये ह्या भागामध्ये कटोरी वाढेल. तर जितकी कटोरी तुमची वाढायची असेल किंवा कमी व्हायची असेल, जर छाती अजून ह्याच्यापेक्षा जर कमी इथं असेल तर हे कटोरीचा आकार असा आतून जाईल. तर जितकी तुमच्या ब्लाऊजची कटोरी वाढायची आहे किंवा कमी व्हायची आहे ती फक्त तुमची ह्या भागावरच होत असते. जो पहिला आपण मेन भाग काढतो त्यावरतीच होत असते. जेव्हा आपण कटोरी वाढवतो तेव्हा कुठल्याही प्रकारचा त्यामध्ये बदल केला जात नाही. तर कटोरी कशी वाढवायची आहे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. ह्या चुका तुम्ही करू नका. तर ह्या चुका केल्यामुळे कसं तुमचं ब्लाऊज पूर्ण बिघडू शकतं. कटोरी व्यवस्थित आली कटोरी ब्लाऊजमध्ये तरच ब्लाऊज अगदी छान बसतो. कटोरी जरा जरी बिघडली तर ब्लाऊज पूर्ण बिघडतो. आता बघा, मी कटोरी कट करून घेणार आहे. त्यासाठी आता हा जो भाग आहे तो मी या भागावरती असा पलटी करून घेणार आहे आणि हा कटोरीचा आकार जसा आहे तसा यावरती उठवून घेणार आहे. हे जर तुम्ही पेपर कटिंग करत असला तर तुमचा खूप वेळ वाया जातो. परत पेपर सगळे गोळा करत तुम्हाला बसावे लागतात आणि त्यांचं सगळं जे पेपर कटिंग आहे ते गुंडळून परत त्याच्यावरती नावं घालून ठेवावी लागतात, ते आणि शोधत बसावी लागतात ज्यावेळी त्यांचं ब्लाऊज, त्यावेळी डायरेक्टच हे कट केलेलं मला तर बरं वाटतं, मी डायरेक्टच कटिंग करते. तर हा भाग बघा फक्त यावरती उठवून घेतला की वेळही कमी लागतो आणि आपला ब्लाऊज पीस देखील, आपल्याला कपडा देखील कमी लागतो. तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, हे जेव्हा आपण ह्या कपड्यावरती उठवतो हा कटोरीचा भाग, त्यावेळी फक्त आपल्याला काय करायचं आहे, ह्या साईडला ज्या साईडला हा दुमडलेला भाग आहे कटोरीची ही जी सरळ लाईन आहे ह्या साईडला एक सव्वा इंच इतका कपडा एक्स्ट्रा राहील, ह्या पद्धतीने आपण ह्याच्यावरती ठेवताना ठेवायचं आहे. किंवा जर आपण हा भाग त्याच्या भागावर ठेवणार असो तर ह्या साईडला सव्वा इंच इतका कपडा राहील, ह्या पद्धतीने आपल्याला हा भाग याच्यावरती ठेवायचा आहे. तर आता हा ठेवताना ठेवायचा देखील कसा बघा, तर ही जी कटोरी आहे तर आपल्याला हे असं सरळमध्ये उठवायचं नाही, असं सरळमध्ये उठवायचं नाही कधीही, कारण हा भाग जो सरळमध्ये तुम्ही उठवला तर कटोरी अजिबात व्यवस्थित बसत नाही. तर आपल्याला काय करायचं, असं तिरक्या भागामध्ये उठवायचं आहे. म्हणजे हा जो भाग आहे, हा गोलाकार भाग, तो असा तिरक्या भागामध्ये येईल. म्हणजे हा ब्लाऊज पीस आपला असा सरळ आहे आणि असा सरळ आहे, तर तिरका कसा आहे बघा, असा आहे आणि असा आहे. तर अशी किंवा अशी आपल्याला कटोरी ही उठवायची आहे. म्हणजेच काय, एक तर तुम्ही अशी कटोरी उठवून घेऊ शकता, म्हणजे हा जो भाग आहे तो असा तिरका येऊ दे, किंवा अशी उठवून घेऊ शकता, असा हा तिरका येऊ दे. तर आता आपण हा भाग याच्यावर उठवून घेऊया, मी तुम्हाला दाखवते. तर बघा मी याच्यावरती असं पलटी टाकून घेतलेलं आहे अगदी व्यवस्थित. तर ही पलटी टाकताना आपल्याला असं उघडून बघायचं, ही जी लाईन आहे आपल्या कटोरीचा हा जो गोलाकार भाग आहे तर ही कुठे येते बघा, इथं येते. तर यानंतर आपला हा सव्वा ते दीड इंच हा भाग एक्स्ट्रा इकडं सोडलेला आहे. ह्या पद्धतीने आपल्याला असं कटोरी ठेवून घ्यायचं आहे. तर हे भाग असा ठेवून घेतला आणि इकडं बघा जी दुमडलेला भाग आहे, तर बघा हा जो आपला दुमडलेला भाग आहे त्या साईडला आपल्याला कशी लाईन आखून घ्यायची आहे. आणि याच्यावरती हाताने थोडंसं प्रेस केलं की आपला कटोरीचा आकार जसा आहे तसा आपल्याला मिळून जातो. तर बघा हा आता आपल्याला आकार मिळालेला आहे. तुम्हाला दिसत नसेल तर मी थोडंसं डार्क करून घेतो. तर आपल्याला मिळालेली आहे ही आता मेन कटोरी. तर आता बघा ही आपल्याला ब्लाऊजच्या छातीनुसार कटोरी मिळालेली आहे. त्यामुळे जित आपण यामध्ये जितकं वाढवणार तितकंच आपल्याला ब्लाऊजची छाती कितीही असू दे, चाळीस असू दे किंवा अठ्ठावीस असू दे किंवा चोवीस असू दे किंवा चव्वेचाळीस असू दे, त्यामध्ये आपल्याला वाढवायचं आहे. तर इथे किती वाढवायचं आहे बघा, तर ही ही जी सरळ लाईन आहे ह्या साईडला सव्वा एक इंच वाढवायचं आहे आणि इकडे गोलाकार भाग आहे ह्या साईडला देखील आपल्याला सव्वा एक इंचच वाढवायचा आहे. तर हा सव्वा एक इंच, हा सव्वा एक इंच, ह्या दोन्हींच्या मध्ये जितकं अंतर आहे त्याचं आपल्याला सेंटर करायचं आहे. तर सेंटर बघा तुम्ही अशा पद्धतीने देखील टेपने करू शकता. तर ही सेंटर अशी लाईन आखून घेतलेली आहे. तर सेंटरपासून खाली आपल्याला दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर बघा इथून खाली दीड इंचावर एक असा पॉईंट दिला. तर आता बघा लाईट गेली त्यामुळे अंधार पडलेला आहे, तर तसं दीड इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून अशी अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे दोन्ही साईडला. तर आता ही तिरकी लाईन आखून घेतली आणि आपण हा भाग उठवून घेताना कसा उठवला आहे बघा, तर हा जो भाग आहे गोलाकार तो असा तिरक्यामध्ये येईल ह्या पद्धतीने उठवून घेतला. तर ही तिरकी बाजू आहे बघा, ही तिरकी बाजू ह्याच्यासाठी हवी असते कारण आपण जो साईड पीस काढतो, साईड पीस म्हणजे आपल्या ब्लाऊजचा हा भाग आहे, ह्या भागाला जेव्हा आपण ही कटोरी जोडतो त्यावेळी आपली ही कटोरी मोठी असायला पाहिजे आणि साईड पीस छोटा असायला पाहिजे. तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, साईड पीस ओढून ओढून आपल्याला कटोरी जोडायची आहे. म्हणजे साईड पीस ओढल्यानंतर जेव्हा कटोरीचा हा आकार असा असा होतो ज्यावेळी जोडताना आणि साईड पीस आपण ओढतो आणि हा आकार आपला लूज पडतो, त्यावेळी आपली कटोरी अगदी आपल्याला व्यवस्थित बसत असते आणि ब्लाऊज देखील अगदी व्यवस्थित येत असतो. तर आता बघा हा जो गोलाकार भाग आहे त्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे.
अर्धा इंचावर इथं पॉईंट दिला, इथे असा गोल आकार घेतला आणि इथून इथपर्यंत हा कटोरीचा आकार जोडायचा आहे. पण कसा जोडायचा यामध्ये पण देखील एक पॉईंट आहे बघा. तर हे असं कसं तर तुम्ही जर जोडला कटोरीचा आकार छान येण्यासाठी तर ते कटोरी तुमची मोठी येईल. तर याची पद्धत काय आहे बघा, इथून इथपर्यंत जे अंतर आहे त्याचा आपण अंदाजे एक सेंटर हा धरू शकतो. तर बघा इथं सेंटरला मी पॉईंट दिला, तर इथून सेंटरपर्यंत आपण इथं अर्धा इंचावर मार्किंग केलं आहे, तर इथून सेंटरपर्यंत आपल्याला शक्यतो अर्धा इंचच यावं अशा पद्धतीने आपल्याला हा आकार काढायचा आहे. आणि तिथून पुढे आपल्याला थोडं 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 वाढवत सव्वा एक इंचापर्यंत यायचं आहे. इथून थोडं वाढलं तरी काही हरकत नाही, पण एक आपण अंदाजे असा नियम धरू शकतो की इथून असा अर्धा इंचावरच आपण असं इथून आपण कसाही असा ओबडधोबड आकार जरी काढला तर कटोरी अजिबात बसणार नाही. तर बघा, तर असं वाढवत वाढवत आपल्याला जायचं. हे अर्धा इंचापासूनच असं आपल्याला सुरुवात करते, तेव्हा आपल्या कटोरीचा आकार अगदी व्यवस्थित बसणार आहे. बघा, तर बघू शकता हा आकार अगदी आपला व्यवस्थित आला, असा ओबडधोबड कसाही आला नाही, कसाही कुठेही मारू शकत नाही आपण, जास्त वगैरे घेऊ शकत नाही. तर इथून बघा इकडं फक्त आपल्याला पाव इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर इथं पाव इंचावर पॉईंट दिला आणि हे असा गोलाकार आकार काढून घेतलेला आहे. आणि इथून इकडं आपल्याला अशी सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर ही आपली कटोरी झालेली आहे. तर आपला कटोरीचा आकार वाढवून झालेला आहे. तर सेम कितीही तुमच्या ब्लाऊजची छाती असू दे, अगदी चोवीस छातीपासून ते चव्वेचाळीस छातीपर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल किंवा चोवीसपेक्षा कमी असेल तरी देखील जो आपण हा पहिला पॅटर्न काढतो यामध्ये आपली जितकी कटोरी येईल तितकी कटोरी आपल्याला अशी घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही कसंही घ्या, मग पेपर कटिंग जर घेत असाल तर तुमचं पेपर कटिंगचा तो कटोरीचा तुकडा घ्या किंवा काहीही घ्या, त्यामध्ये आपल्याला सव्वा एक इंचच वाढवायचं आहे. असं नाही की ब्लाऊजची छाती जास्त आहे म्हणून इथं दीड वाढवला किंवा पावणे दोन किंवा दोन, आज अजिबात होत नाही कटोरीमध्ये. तर सेमच सव्वा सव्वा एक इंचच वाढवायचं आहे. इकडं अर्धा इंच इकडं पाव इंच इतकंच वाढवायचं आपल्याला आहे. आता जो मधला डाच असतो तो कसा द्यायचा बघा. तर आता आपण इथं जास्ती किती घेतलेला आहे तर सव्वा एक इंच जास्त घेतलेला आहे. तर इथून इथं आपल्याला सव्वा एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे. जितकं जास्ती घेतलेलं आहे त्याच्यावर पॉईंट द्यायचा. आणि इथे देखील बघा सव्वा एक इंचावर असा पॉईंट दिला. आणि इथून बघा जो डाच असतो तो आपल्याला अडीच इंचाचा घ्यायचा असतो. कसं होतं, हे जो खाली आकार आहे तो आपला कटोरी जेव्हा डाच घेतो त्यावेळी तो जातो, त्यामुळे इथून आपल्याला अडीच इंचाचा डाच घ्यायचा. पण इथून घेताना बघा आपल्याला कसं घ्यायचं आहे, तर हा जो पॉईंट आहे इथून आपल्याला दीड इंचावर पॉईंट घ्यायचा. तर हा दीड इंचावर पॉईंट घेतला आणि इथून इकडं असं ही तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि हा डाच आपला बनवून घ्यायचा आहे. तर हा डाच मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी किंवा सांगण्यासाठी केला आहे, पण मी अशा पद्धतीने कधीही डाच घेत नाही. डाच मी कसा घेते, मापाच्या ब्लाऊजवरून डाच घेते. त्यांचा तीन इंचाचा असेल तर मी इथे तीन इंचाचा देते, दोन इंचाचा असेल तर दोन इंचा. त्यांना पहिला विचारते तुम्हाला ब्लाऊज परफेक्ट बसतं का, बसतंय म्हटलं तर त्यांच्या मापाच्या ब्लाऊजनुसार देते. पण त्यांनी काही तर तक्रार सांगितली तर मी स्वतःच्या मनाने अडीच इंचाचा किंवा पावणे तीन किंवा तीन जसा त्यांच्या उंचीला बॉडीला सूट होईल ह्या पद्धतीने मी इथे डाच देत असते. तर ही कटोरी कशी वाढवायची या मेन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवला म्हणजे हा आकार अगदी व्यवस्थित आला पाहिजे, अर्धा इंच इथनं आला पाहिजे आणि इथून कसाही खूप इथं आकार वाढवायचा नाही. ही एक गोष्ट झाली. आणि ही जी कटोरी आहे ती अशी तिरक्यामध्येच आपल्याला काढायची आहे, ही दुसरी गोष्ट झाली. आणि तिसरी गोष्ट, डाच जेव्हा घेता तुम्ही शक्यतो इथून इथंपर्यंत हा डाच किंवा हा उभा डाच किंवा आडवा डाच घेताना तुम्ही शक्यतो मापाच्या ब्लाऊजला मापून घेतला तर तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्टच बसतं. ह्या दोन तीन गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवला, ह्या जर दोन तीन चुका तुम्ही केला नाही तर ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार. तुमच्याकडे खरंच कस्टमरची लाईन लागेल, इतकं परफेक्ट ब्लाऊज बसतं. ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा आणि तुम्हाला काही शंका वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.